नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व श्री स्वामी समर्थ भक्तांना आजचा दिवस आनंदाचा, सुखाचा जाओ. आज दिनांक 6 डिसेंबर 2025, वार शनिवार. आज आपण आजच्या दिवसाचं राशी बघणार, भविष्य बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघताय, त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर जरूर करा. चला तर मग बघूया आजचा राशी भविष्य काय आहे. तर आज पहिल्यांदा आपण बघणार आहोत सर्वांसाठी स्वामींचा संदेश आपल्यासाठी काय आहे आणि त्यानंतर आपण राशी वाईज कोणाचा दिवस, आजचा दिवस कसा आहे तो बघणार आहे आणि नंतर लास्ट आपण स्वामींचा संदेश आपल्या राशीचा काय आहे ते बघणार आहोत. तर पहिला आपण सर्वांसाठी संदेश बघूया. तर आजचा दिवस हा शांत, स्थिर आणि सकारात्मक ऊर्जा देणार आहे. कामामध्ये लक्ष केंद्रित राहील आणि अर्धवट काम पूर्ण करण्याची संधी मिळेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील आणि कोणत्याही निर्णयामध्ये घाई करू नका. मग तुमचं आरोग्य थकवा आणि ताण थोडासा जाणवू शकतो आजच्या दिवसामध्ये. त्यासाठी आपल्याला पाणी प्यायचं आहे, नियमित व्यायाम करायचा आहे आणि थोडंसं ध्यान करायचं आहे. ध्यान केल्याने आपलं मन हे शांत राहतं आणि मन शांत ठेवण्यासाठी आपल्याला स्वतःला थोडासा आपल्यासाठी टाइम द्यावा लागणार आहे. त्यामुळे तुम्ही आजच्या दिवशी हा थोडासा टाइम काढा स्वतःसाठी आणि ध्यान करा, मनन करा. तुम्हाला नक्कीच आजचा दिवस हा छान जाईल. एक सकारात्मक संदेश आपण बघणार आहे काय आहे. आज तुमची सकारात्मकता कोणत्याही अडथळ्याशिवाय मोठी नाही. मन शांत ठेवा, प्रयत्न चालू ठेवा. आजचा दिवस तुम्हाला योग्य दिशा दाखवेल. तर चला तर मग बघूया आपण राशी वाईज आजचा दिवस कसा आहे. मेष राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा प्रगतीचा दिवस आहे. धाडसाने केलेले काम तुम्हाला आजचा दिवस नक्की सफल होईल. जॉबमध्ये तुम्हाला नवीन टार्गेट मिळू शकते. टीम तुम्हाला 100% सपोर्ट मिळेल आजच्या दिवशी. डोकेदुखी टाळा, डोकेदुखी होऊ शकते, त्यासाठी तुम्हाला थोडंसं ध्यान करायचं आहे आणि पाणी जास्त जरूर प्यायचं आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे 1. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा शांतता आणि स्थिरतेचा आहे. वरिष्ठांची चर्चा तुम्हाला फायदेशीर ठरेल. तुम्हाला ऑफिसमध्ये आरोग्य, झोप कमी होऊ शकते. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 2. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस हा बदलाचा दिवस आहे. कल्पना स्वीकारल्या जातील. जॉबमध्ये तुम्हाला प्रमोशन किंवा कौतुक मिळण्याची शक्यता आहे. तुमच्यात आरोग्य ताण कमी करा. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे 5. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस हा कुटुंबाशी जवळीक वाढेल, तुम्हाला कुटुंबाशी संवाद वाढेल. जॉब पेपर वर्क लक्षपूर्वक करा.
आरोग्य, पचनाकडे थोडंसं लक्ष द्यावं लागेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे 7. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा आत्मविश्वास वाढवणारा आहे. जॉब, बॉस इम्प्रेसिव्ह होऊ शकतात. आरोग्य, बीपी, थकवा थोडासा जाणवू शकतो. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे सोनेरी आणि शुभ अंक आहे 1. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा नियोजनामध्ये तुम्हाला यश मिळेल. जॉब मॅनेजमेंटची नवीन टास्क तुम्हाला मिळू शकते. स्किन अलर्जी थोडस जाणवू शकते तुम्हाला. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे तपकिरी आणि शुभ अंक आहे 8. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा समतोल साधण्याचा काळ आहे. टीम मध्ये तुम्हाला तडजोड लागेल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभ अंक आहे 6. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा गुपित कामामध्ये यश देणारा आहे. जॉब मध्ये महत्वाचे काम तुम्ही हाताळाल आज. आरोग्य, मानसिक ताण कमी करा. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे मरून आणि शुभ अंक आहे 9. पुढची रास आहे धनुरास. धनु राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा प्रवासाचे योग येणार आहे. जॉब मध्ये तुम्हाला नवीन संधी खुल्या होतील. आरोग्य, थोडीशी पोटदुखी तुम्हाला जाणवू शकते. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे 3. पुढची रास आहे मकर रास. मकर राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा जबाबदारी वाढवणारा आहे. जॉब मॅनेजर कडून तुम्हाला अप्रिशिएशन मिळू शकते. थोडासा थकवा जाणवू शकतो. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे राखाडी आणि शुभ अंक आहे 4. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा नवीन लोकांशी भेट होऊ शकते. जॉब क्रिएटिव्ह आयडिया तुम्हाला स्वीकारल्या जातील. आरोग्य, श्वास आणि थोडीशी थंडी जाणवू शकते तुम्हाला. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे 7. पुढची रास आहे मीन रास. मीन राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस थोडासा भावनिक दिवस आहे. इमोशनली दिवस तुमच्यासाठी राहील. तुम्हाला काम हळू पण स्थिर करा. तुमच्यासाठी आजचा दिवस आहे, आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 9. तुम्हाला आजचा दिवस थोडासा पाणी जास्त प्यायचं आहे. पाणी पिल्याने तुम्हाला आजच्या दिवसामध्ये तुम्हाला थोडासा थकवाही जाणवणार नाही आणि तुम्ही एकदम स्ट्रॉंग राहाल. तुम्ही आज आता आपण राशी वाईज तुमचं आजचा दिवस कसा असेल, तुमचा जॉब मध्ये कसा असेल आणि तुमच्यासाठी आजचा शुभ रंग कोणता आणि शुभ अंक कोणता हे बघितलेलं आहे. तर आपण आज राशी वाईज आपण वेगळं राशी वाईज आपण स्वामींचा संदेश बघणार आहोत. तर स्वामींचा संदेश हा मेष राशीसाठी काय आहे? स्वामी म्हणतात, धाडस करा आणि पाऊल पुढे टाका. स्वामी तुमचे रक्षण करतील आणि योग्य दिशा देतील. हे मेष राशीसाठी आहे. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठी स्वामी म्हणतात, शांतता आणि संयम ठेवा. आज घेतलेला शांत निर्णय भविष्यात तुम्हाला फळ देऊ शकतो. मिथुन राशीसाठी स्वामींचा संदेश आहे. स्वामी म्हणतात, बदलांची भीती बाळगू नका. नवीन संधी तुमच्यासाठी शुभ आहे, विश्वासाने ती स्वीकारा. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठी आजचा स्वामींचा संदेश आहे, भावनांनी स्थिर करा. मन शांत केला तर स्वामी योग्य मार्ग दाखवतील. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशींच्या लोकांसाठी स्वामींचा संदेश आहे. स्वामी म्हणतात, आत्मविश्वासाने खरी तुझी शक्ती आहे. स्वामी तुमच्या प्रत्येक योग्य निर्णयामध्ये आहे. कन्या रास. कन्या राशींसाठी स्वामी म्हणतात, प्रामाणिकपणाने केलेले काम कधीच वाया जात नाही. आजची मेहनत उद्या मोठे फळ देईल. तूळ राशीसाठी स्वामींचा संदेश काय आहे? स्वामी म्हणतात, समतोल राखा, बोलण्यात आणि वागण्यात शांतता ठेवा. स्वामी तुमच्या बाजूने आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी स्वामी म्हणतात, अडचणी तात्पुरत्या आहेत. स्वामी योग्य वेळ येईपर्यंत तुम्हाला संरक्षित ठेवतात. धीर धरा. धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी आजचा स्वामींचा संदेश आहे, प्रवास, बदल आणि अनुभव हेच तुमचे गुरु. स्वामी तुमच्या मार्गातील प्रकाश आहेत. मकर रास. मकर राशींच्या लोकांसाठी आजचा स्वामींचा संदेश आहे, जबाबदारी स्वीकारा. तुमच्या परिश्रमावर स्वामींची कृपा आहे, यश नक्की मिळेल. कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांसाठी आजचा स्वामींचा संदेश आहे, नवीन कल्पना आणि नवीन विचार स्वामींचेच संकेत आहेत, त्यांचे पालन करा. शेवटचीच रास आहे म्हणजे मीन रास. मीन राशींच्या लोकांसाठी आजचा स्वामींचा संदेश आहे, मनातील भीती सोडा. स्वामी तुमच्या भावना समजतात आणि योग्य शांतता देतील. हे आपण मेष रास ते मीन राशीपर्यंतचा आजचा आपण या स्वामी संदेश आपण प्रत्येक राशीवाईज बघितलेला आहे. किती सकारात्मक संदेश आहे हा, की जो आपण ऐकून की आपण त्या सकारात्मक मध्ये आपण जाऊ शकतो. पण तुम्ही हा संदेश नक्की ऐका, तुमच्यासाठी खूप चांगला आहे आणि तुमच्यासाठी आजच्या दिवसामध्ये ही गोष्ट नक्की होणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.